नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डेअरी ऑफिशियल चॅनलवरती प्रथमतः आपलं स्वागत आहे. आज दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस, वार शुक्रवार, अली डेअरी फार्म, गाव वाळकी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पंधरा गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, काही गाई वेलेल्या आहेत, सगळ्या गाई खाली कालवडी आहेत. तर आपण प्रत्येकी एक एक गाईचा व्हिडिओ करून दाखवणार आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी उपलब्ध होईल. मित्रांनो, ही आहे एक नंबरची दुसऱ्या दाताला कालवड आहे, सहा दात, खूप मोठ्या मापाची, दहा ते अकरा लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे. खाली पण कालवड आहे, एकदम शांत स्वभावाची. पाहू शकता सडातलं अंतर, खूप शांत आहे. हिची किंमत आपण फक्त पासष्ट हजार रुपये ठेवलेली, मान सन्मान केला जाईल. मित्रांनो, ही आहे दोन नंबरची, मोठ्या मापाची, दहा ते अकरा लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे, पूर्ण लाल कलरमध्ये. हिची किंमत आपण बासष्ट हजार रुपये ठेवलेली, दहा ते अकरा लिटर दूध, प्युअर भावनगर ब्लड लाईनची. मित्रांनो, ही खूप मोठ्या मापाची चार नंबरची गाई, खाली खोंड आहे, बारा लिटर चालू दूध आहे, सहा दिवस झाले वेलेली, पिळायला पण खूप शांत स्वभावाची. हिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये ठेवलेली, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताला असू शकते. टॉप क्वालिटीमध्ये, खूप शांत आहे बा, पुढं कोणी धरलेलं नाही आहे.
मित्रांनो, मान सन्मान केला जाईल. एक्क्याऐंशी हजारपर्यंत आपण ही गाय देणार आहे. खूप मोठ्या मापाची प्युअर भावनगर. मित्रांनो, ही आहे पाच नंबरची. आज तारीख सहा दोन दोन हजार सव्वीस, सकाळी बारा वाजता वेलेली गाई आहे. खूप मोठ्या मापाची आणि खूप खूप शांतपणे. खाली कालवड आहे. बारा ते तेरा लिटर दूध कॅपॅसिटीची. हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली आहे. पाहू शकता, खूप शांत आहे. हम्म. तिसऱ्या वेताला ही. घुमा. मित्रांनो, ही आहे सहा नंबरची. आत्ता वेलेली एक तासापूर्वी. खाली कालवड आहे. दहा ते अकरा लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. पाहू शकता. याची किंमत आपण फक्त एकसष्ट हजार रुपये ठेवलेली आहे. खाली कालवड आहे. खूप शांत स्वभावाची गाय आहे. मान सन्मान केला जाईल. मित्रांनो, पहिल्या वेताची सहा दात कालवड आहे. खाली खोंड आहे. आठ ते नऊ लिटर चालू दूध आहे. प्युअर भावनगरमध्ये, भावनगर ब्लड लाईनची पाहू शकता. याची किंमत आपण फक्त पंचावन्न हजार रुपये ठेवलेली आहे. हे आपण फक्त एक्कावन्न हजार रुपये देणार आहे.
मित्रांनो, ही होती सात नंबर. मित्रांनो, ही नऊ नंबरची वीस ते बावीस दिवस बाकी असलेली ही दुसऱ्या वेताची कालवड आहे. दहा ते अकरा लिटर दूध देईल अशी खूप मोठ्या मापाची आहे. पाहू शकता, खूप शांत स्वभावाची आहे. याची किंमत आपण फक्त पंचावन्न हजार रुपये पंचावन्न हजार रुपये ठेवलेली, पण देणार आपण फक्त एक्कावन्न हजार रुपयामध्ये. एवढी कमी द्यायचं कारण मित्रांनो, वीस दिवस बाकी म्हणून. ही आहे दहा नंबरची प्युअर काबरामध्ये, दुसऱ्या वेताला आहे. तेरा ते चौदा लिटर दूध कॅपॅसिटीची ही गाय आहे. खूप मोठ्या मापाची आहे. याची किंमत आपण फक्त पासष्ट हजार रुपये ठेवलेली आहे. हे आपण बासष्ट हजार रुपयाला देणार आहे. अकरा नंबरची खूप मोठ्या मापाची गाय आहे. दहा ते अकरा लिटर दूध कॅपॅसिटीची, दुसऱ्या वेताला आहे. खूप शांत स्वभावाची. याची किंमत आपण फक्त पासष्ट हजार रुपये ठेवलेली. पंधरा दिवस डिलिव्हरीला वेळ आहे. एकसष्ट हजार रुपयाला आपण ही देणार आहोत.